दोघा मित्रमैत्रिणींवर धारदार कोयत्याने हल्ला करून त्यांच्याकडील 2,17,000 रुपये किमतीच्या दोन सोन्याच्या चेन लुटण्यात आल्या. ही घटना सोमवारी 20 ऑक्टोबर रोजी रात्री 8:15 वाजण्याच्या सुमारास विजापूर रोड, सोलापूर परिसरात असलेल्या हॉटेल आदित्य या ठिकाणी घडली. या प्रकरणी व्यंकटेश संजय बुदले व 29, राहणार योजना हाऊसिंग सोसायटी, भारतीय विद्यापीठ, सोलापूर यांनी तीन अज्ञात व्यक्तींविरुद्ध विजापूर नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. सोमवार 20 ऑक्टोबर रोजी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास फिर्यादी हे विजापूर रोडवर असलेल्या हॉटेल आदित्य येथे थांबले होते. त्यावेळी तीन अनोळखी तिघा तरुणांनी त्यांच्या हातातील धारदार कोयत्याने फिर्यादीच्या कपाळावर तसेच डोक्यात, डाव्या गालावर व डाव्या दंडावर व उजव्या पायाच्या गुडघ्याखाली वार केले. डोक्यात दगड मारून फिर्यादीच्या गळ्यातील व मैत्रिणीच्या गळ्यातील असे 1,12,000 रुपये किमतीची 16 ग्रॅम वजनाची सोन्याची चेन तसेच 1,05,000 रुपये किमतीची 15 ग्रॅम वजनाची सोन्याची चेन असा एकूण 2,00,017 रुपयांचा ऐवज चोरून नेला. तसेच फिर्यादीच्या मैत्रिणीस हाताने मारहाण करून जबरदस्तीने चेन हिसकावून घेतली. तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गायकवाड हे करत आहेत.